जळगावच्या जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज रावेर येथे भेट दिली. सुरुवातीला त्यांनी येथील तहसीलदार कार्यालयातील निवडणूक विभागासह विविध कक्षांना भेट देऊन माहिती घेतली. त्यानंतर तहसीलदार कक्षात त्यांनी मंडळाधिकारी, तलाठी आणि BLO यांना निवडणुकीबाबत मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित चव्हाण, फैजपूरच्या प्रांताधिकारी देवयानी यादव, रावेरचे तहसीलदार BA. Kapse, Mayur Kalse, यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संजय तायडे उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश सीमेला लागून असलेल्या पोलीस व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची त्यांनी संयुक्त बैठक घेतल्याचे सांगितले. निवडणूक काळात सीमेपलीकडून कोणतेही अवैध किंवा बेकायदेशीर कृती होणार नाही याची काळजीही घेण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
लोकसभा मतदारसंघमध्ये लोकसभाची आगामी निवडणुकीची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकमध्ये जो विभिन्न 42 सूचना निवडणुकीपूर्वी करण्यासाठी जो मी दिले होते, त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारची सूचना आहे. त्याच्यामध्ये प्रशिक्षण महत्त्वपूर्ण आहे, मतदार जनजागृती महत्त्वपूर्ण आहे, जो आपली पूर्वतयारी जो आपल्याला करायची आहे की स्ट्रॉंग रूम आपला तयार असला पाहिजे, त्याबरोबर सगळे जे मतदार केंद्र आहे ते तयार पाहिजे, वाहनाची तपासणी तयार पाहिजे, एक खिडकी तयार पाहिजे, कंट्रोल रूम्स व्यवस्थित पाहिजे, आपलेसारखे सगळे जो प्रसारमाध्यम आहे त्याच्यावर निरीक्षण कंटिन्युअस पाहिजे. या सगळ्या गोष्टीची मी या ठिकाणी जो काही सूचना दिली होती त्याचे निरीक्षण करायला आलो होतो. मला एक गोष्टीचा आनंद आहे की भारत निवडणूक आयोगद्वारा दिलेले सर्व सूचनाच्या खटोकरप्रमाणे या ठिकाणी म्हणजे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि हा अत्यंत सुंदर आणि डिटेल नियोजन जो आहे ते या ठिकाणी देवयानी यादव आणि त्यांची टीमने करून दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जो मला फार हे वाटलं की कंट्रोल रूम अगदी व्यवस्थितपणे करण्यात आलेला आहे. आपले जो स्ट्रॉंग रूम आहे ते ऑलरेडी तहसील कार्यालयामध्ये घेण्यात आलं होतं, त्याची अगदी जो भारत निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे ते करण्यात आलेलं आहे. आता जाता जाता जो मी त्यांना सूचना दिल्या आहे की आपलं जो डिस्पॅच आणि रिसिव्हिंगचं जे नियोजन आहे ते पोलीस बरोबर, because आपल्याकडे म्हणजे ओपन ग्राउंड जो आहे ते तहसील कार्यालयामध्ये आहे, पार्किंग जरासं लांब आहे आणि मेन रोडवर आपण साधारणतः पार्किंग करतो. या म्हणजे याच्यामध्ये 100% भारत निवडणूक आयोगांची सूचनाचं पालन करण्यासाठी पोलीस बरोबर आपल्याला नियोजन करावं लागतो. इतर विधानसभा मतदारसंघाच्या तुलनेने या ठिकाणी जास्त मनुष्यबळ लागणार आहे. आज मी बुऱ्हाणपूरला पण जाऊन आलो. बुऱ्हाणपूरचे सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांशी मी भेटलो, त्याबरोबर त्या ठिकाणचे आपले पोलीस अधीक्षक महोदयांशी भेटलो, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदशी भेटलो. त्यांचे जे चेकपोस्ट आहे त्याबद्दल विस्तृत चर्चा करण्यात आली की कसं आपण म्हणजे दोन राज्यामध्ये आपण समन्वय साधून कुठल्या प्रकारचे अवैध धंदे आपण थांबू शकतो, मतदारांना त्रास होणार नाही त्या आपले काय बॉर्डरवरचे गाव आहे, जसं अंतुर्ली गाव आहे, तर त्या ठिकाणी मतदारांना कुठल्या अडचण होणार नाही त्याबद्दल कसं नियोजन करता येईल त्याबद्दल आपण भेटलो. दोन्ही ठिकाणी नाव असेल तर काय काय आपण स्ट्रॅटेजी ठरवायच्या वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीची विस्तृत चर्चा करण्यात आलेली आहे. आणि मध्य प्रदेशचे जो आपले तीनों जिल्हे आहे, बुरहानपूर, बडवानी आणि खांडवा, या तीनों जिल्ह्याचे पूर्ण जिल्हा प्रशासनबरोबर आपली चांगला समन्वय आहे आणि आपला प्रयत्न आहे की कुठल्याही प्रकारची अडचण या आंतर जिल्ह्यामध्ये अजिबात होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे या विशेषतः आचारसंहिता कालावधीमध्ये आपण सहन करणार नाही.